नमस्कार, Maharashtra Golden Media मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण यापूर्वीही अनेक मुलाखती अनेक मान्यवरांच्या घेतल्या, जे व्यक्तिमत्व प्रेरणादायी आहेत, ज्या व्यक्तिमत्वाकडून काहीतरी समाजाला घेण्यासारखं आहे, ज्यांनी आपलं आयुष्य समाजासाठी वेचलं आहे, काहीतरी दिलं आहे, अशाच व्यक्तिमत्वांच्या मुलाखती आपण याआधी पण घेतलेल्या आहेत. असंच एक व्यक्तिमत्व आज आपल्या समोर आहे, ज्यांचं नाव आहे डॉक्टर देवीदास पोटे सर. पोटे सर म्हणजे आज जर आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर त्यांच्याकडे एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातंय. ते संत साहित्याचे फार मोठे गाढे अभ्यासक आहेत. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम व इतरही संत गाडगेबाबा असतील, इतर असंख्य संत यावर त्यांचा गाढा अभ्यास आहे आणि त्यांनी अनेक ग्रंथ संपदा त्यांनी निर्माण केलेला आहे. अहिल्याबाई, वेद अहिल्याबाईंचा हा त्यांचा ग्रंथ सध्या महाराष्ट्रभर गाजतोय. त्यांनी महाराष्ट्र शासनातर्फे मला वाटते 10 ग्रंथांचं, खंडांचं त्यांनी या ठिकाणी लिखाण केलेलं आहे. फार मोठं व्यक्तिमत्व आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेलं आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
खरं तर आपला परिचय तर महाराष्ट्राला, संबंध महाराष्ट्राला आहेच, परंतु तरी पण आपण एक अल्पसा परिचय सुरुवातीला आपण या ठिकाणी आमच्या प्रेक्षकांना द्यावा.
माझं मूळ गाव डुबेरे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. डुबेरे गाव म्हणजे जिथे पहिल्या बाजीरावांचा जन्म झाला ते गाव. तिथे मग लहानपणीच मुंबईला आलो, तिथे सगळं शिक्षण झालं. नंतर नोकरी मुंबईतच केली. आणि वडील वारकरी कीर्तनकार असल्यामुळे संत वाङ्मयाचे संस्कार अगदी लहानपणापासून होत होते. ज्ञानेश्वरीतल्या ओव्या, तुकारामांचे अभंग हे सतत कानावर पडत होते आणि नकळत ते बीज लहानपणीच मनामध्ये रोवलं गेलं आणि संत वाङ्मयाचा अभ्यास कळत नकळत सुरू झाला. ज्यावेळेला कॉलेजमध्ये गेल्यावर BAला MAला जेव्हा ज्ञानेश्वरांची ओवी समोर आली त्यावेळेला ती आधीच पाठ होते आणि हे आपल्या ओळखीचं आहे, आपल्या जवळचं आहे असं सारखा भास होत होता. आणि त्या ओळीकडे जे आधी कळालं नव्हतं ते एक नव्या पद्धतीने अभ्यासाच्या अंगाने पुन्हा नव्यानं तो अभ्यास सुरू झाला. पुढे मग नोकरी सुरू असताना 90-91च्या सुमाराला पुण्याचे डॉक्टर हेवी इनामदार, जे SNDT कॉलेजचे प्रिन्सिपल होते, त्यांचा संपर्क आला आणि दीर्घ असा आमचा परिचय होता. त्यांच्या सहवासात आल्यानंतर संत वाङ्मयाच्या अभ्यासाला अजून गती मिळाली, अजून एक नवीन परिमाण मिळालं आणि त्यातूनच दिवाळी अंक निर्माण करावेत अशा पद्धतीचा विचार समोर आला. त्यांनी मार्गदर्शन केलं. सुरुवातीच्या 10 वर्षात युवबोध या नावाने तो अंक प्रकाशित होत होता आणि नंतर मग 2004 पासून ते आजपर्यंत मुक्त आनंद घन या नावाने हा दिवाळी अंक प्रकाशित होतो. संत वाङ्मयाचं अभ्यासाच्या अंगाने परिशीलन करावं आणि जो बुद्धिवादी वर्ग आहे, जो मध्यम वर्ग आहे, वारी करणारा किंवा वारी न करणारा सुद्धा जो वर्ग आहे, त्या वर्गापर्यंत हे संत वाङ्मय अभ्यासाच्या अंगाने जावं, चिंतनाच्या अंगाने जावं, असा या दिवाळी अंकाच्या मागचा विचार आहे. आणि 21 वर्ष सातत्याने या अंकाचं प्रकाशन होत आहे आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे जवळपास 350 लेखक आजपर्यंत यांना त्या प्रकारे या अंकामध्ये त्यांनी लेखन केलेलं आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. आपण भ्रष्टाचाराबद्दल नेहमी बोलतो, परंतु माझ्या मते भ्रष्टाचारामध्ये दोन व्यक्ती संबंधित असतात, एक देणारा आणि घेणारा. माझ्या मते भ्रष्टाचार जिथे सुरू होतो तो देणाऱ्याच्या विचारातून सुरू होतो आणि दुर्दैवाने देणाऱ्याला आपल्या कायद्यामध्ये काही शिक्षा नाही. ही कायद्यामधली मोठी विसंगती आहे.
नाही, नक्कीच आपण खरं तर आयकर विभागामध्ये अधिकारी होतात. म्हणजे खरं तर तरी पण आपण त्या त्या ठिकाणी असतानाही साहित्यामध्ये येणं हे फार म्हणजे योगायोग आहे असं मला तर वाटतंय. कसं काय आपण या ठिकाणी वळाला?
नाही, नोकरी हा योगायोग होता.
अच्छा, बरं.
जे मूळ बीज होतं संत साहित्याचं किंवा संत वाङ्मयाचं, ती ओवी तो अभंग लहानपणापासून होता आणि ते संस्कार इतके मजबूत होते की माझ्या 30 वर्षाच्या नोकरीच्या आयुष्यामध्ये कुठेही त्या प्रकारे काही करावं असा विचारसुद्धा जवळपास आला नाही. आणि वाडवडिलांची पुण्याई असेल किंवा त्यांनी दिलेली प्रेरणा असेल, अनेक अडथळे अनेक लोकांनी करण्याचा प्रयत्न केला. आपल्याला तुकाराम मुंढेंचं उदाहरण माहिती आहे, वारंवार बदली होते शासनामध्ये आणि जो नियम आहे व्यवहारातला ऑड मॅन आउट, तर तो पदोपदी आपल्याला त्याचा अनुभव येतो. परंतु मी कायद्याचाही अभ्यास केलेला असल्यामुळे जिथे जिथे अडचणी किंवा अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न झाला तिथे मी अगदी निग्रहाने आणि स्वतः अभ्यास करून त्या त्या प्रकरणामध्ये ज्यांनी ज्यांनी ते अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यांना चोख उत्तर दिलं आणि अनेकदा त्या अडथळे निर्माण करणाऱ्यांना शिक्षा झाली. हे आणि हा संतांची कृपा असेल किंवा आपण जे जागृती म्हणतो आपण सामाजिक जागृती किंवा वैचारिक जागृती त्याची एक परिणती असेल.
आपण होळकरशाहीवरच जे लिखाण आहे आपलं, होळकरशाहीवर आपला प्रवास पाहिलाय आपण. अहिल्यादेवींचं जन्म ठिकाण असेल, <clears throat> Maheshwar असेल, इंदोर असेल, या ठिकाणी आपण त्या भागामध्ये जाऊन फिरून आलात, तर एकंदरीत तुम्हाला काय वाटतं तिथली परिस्थिती?
यांच्या आयुष्यात चोंडी, चांदवड, इंदोर आणि महेश्वर हे चार महत्त्वाचे टप्पे आहेत. अहिल्याबाईंचा संबंध आला साधारण 1970-75च्या दरम्यान. एक छोटंसं पुस्तक हिंदी ते माझ्या वाचनात आलं. त्याच्या आधी शाळेच्या धड्यात जे काही माहिती 75च्या दरम्यान एक छोटंसं पुस्तक हिंदी ते माझ्या वाचनात आलं. त्याच्या आधी शाळेच्या धड्यात जे काही माहिती सामान्यतः असते तिथपर्यंतच अहिल्याबाई माहिती होते. म्हणजे घाट मंदिरं बांधणाऱ्या, जीर्णोद्धार करणाऱ्या अहिल्याबाई एवढीच जुजबी माहिती किंवा प्राथमिक माहिती होती. जसजसा अभ्यास सुरू केला आणि तुम्ही विचारलंच आता की चोंडीला शासनाने 75च्या दरम्यान 200व्या पुण्यतिथीनिमित्त ज्या काही सुधारणा केल्या त्या निश्चितच त्याचं स्वागत आहे आणि ते अभिनंदनीय आहे. आणि पूर्वी जी अनास्था होती चोंडीला ती आता बऱ्यापैकी दूर झाली आणि महाराष्ट्राचं एक तीर्थक्षेत्र झालेलं आहे असं आपल्याला निश्चितपणे म्हणावं लागेल. त्यानंतरचा टप्पा आहे तो चांदवडचा. चांदवड हे इंदोर आणि पुणे याच्याबरोबर मध्यावर आहे आणि अहिल्याबाईंच्या काळामध्ये पुण्याला ज्या ज्या वेळा ते जात असत तर चांदवडला त्यांचा मुक्काम असे आणि त्यानिमित्ताने तो चांदवडचा महाल राजवाडा ते त्यांनी तो निर्माण केला होता. चांदवडचं एक वैशिष्ट्य म्हणजे तिथे जी बारव आहे, अहिल्याबाईंचं नाव बारवेशी सतत जोडलेलं आहे. आणि पाण्याचं जे आज आपण बघतो परिस्थिती भयान आहे, तर पाण्याचं नियोजन जे ज्याला जलनीती म्हणतो त्या बाबतीमध्ये त्या काळात जे काही उपलब्ध सुविधा होत्या त्यामध्ये बारवांचं निर्माण हा फार महत्त्वाचा भाग होता. आणि त्या चांदवडच्या बारव्याचं वैशिष्ट्य असं आहे की तिथल्या आजूबाजूच्या अनेक गावांना दुष्काळाच्या काळात तिथून पाणी पुरवठा त्या काळात होत असे. आजही त्या बारव्याला पाणी आहे. याच्यावरून त्यांचे धोरण किती दूरदर्शी होतं याची आपल्याला कल्पना येते. एका पाटलाची छोट्या गावातली मुलगी, मध्यम कुटुंबातली, जी इंदोरला जाते राजवाड्यामध्ये आणि तिला आपले सासरे आपल्या मुलाच्या बरोबर शिकवतात. ही घटना अहिल्याबाईंच्या आयुष्यात फार महत्वाची आहे. आजही एखादे सासरे आपण जर पाहिलं एखाद्या कुटुंबात तर मुलीला प्राधान्य असतं, सुनेला नसतं. हा भेदभाव आजही आहे. तर या पार्श्वभूमीवर एक सासरा 250 वर्षापूर्वी आपल्या सुनेला शिकवतो, तिला राज्यकारभाराचं शिक्षण देतो, न्यायदानाचं देतो आणि पूर्ण संधी देतो. आणि मला असं वाटतं की अहिल्याबाई कुठे शिकल्या, त्यांचं शिक्षण कुठे झालं? मल्हाररावांच्या तालमीमध्ये झालं. असं म्हटलं जातं की अहिल्याबाई या मल्हार युनिव्हर्सिटीमध्ये शिकल्या, अशा प्रकारचे एक सुभाषित इंदूर भागामध्ये तयार झालेलं आहे. त्याच्यानंतरचा टप्पा, मुलगा गेल्यानंतर त्यांना काही ती उदासी आली आणि नर्मदेच्या ठिकाणी शांतपणे जाऊन राहावं, तिथून आपलं राज्य चालवावं, अशा प्रकारचे विचार त्यांच्या मनामध्ये आले. आणि शेवटचा टप्पा जो आहे म्हणजे त्यांच्या राज्यकारभाराचा पूर्ण जो कार्यकाळ आहे तो महेश्वरमध्ये गेलेला आहे. महेश्वर ही जणू काही शिवाजी महाराजांनंतर ज्यांनी ज्यांनी आदर्श राज्यकारभार केला त्यामध्ये अहिल्याबाईंचं नाव प्रामुख्याने आहे. किंबहुना शिवाजी महाराजांचा लोककल्याणकारी कार्याचा वारसा अहिल्याबाईंनी पुढे चालवला असं आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल.
वेद अहिल्याबाईंचा हा ग्रंथ जो आहे त्यामध्ये माझ्या टॉपिक वाचण्यात आला की परोपकारी, अहिल्यादेवी परोपकारी. हा परोपकार जे आहे ते कोणत्या पद्धतीनं, काय म्हणजे याविषयी आपण या ठिकाणी सविस्तर सांगा.
अहिल्याबाईंना जे संस्कार झाले त्यांच्यावरती ते आईवडिलांचे लहानपणी होते. आईवडील धार्मिक होते आणि ग्रंथांचं वाचन होत असत. त्या काळात मुलींना शिक्षणाची देण्याची पद्धत नव्हती, रूढी नव्हती. तरी सुद्धा आईने त्यांच्या शाळेमध्ये जी शाळा भरत असे त्यांच्या मंदिरामध्ये, तिथे आपल्या मुलीला त्यांनी शिक्षणाकरता पाठवलं. आणि रामायण महाभारतातल्या गोष्टी किंवा इतिहासातल्या काही महत्वाच्या गोष्टी ते सांगून त्यांचं एक मानसिक बीजारोपण संस्कार त्या काळामध्ये झाले. लग्नानंतर जेव्हा त्या इंदोरला आल्या, सासऱ्यांनी पुढचं शिक्षणाची व्यवस्था केली आणि एक परिपूर्ण व्यक्तिमत्व त्यांच्या रूपाने जन्माला. आणि ज्या अर्थी त्यांच्या मनावर धार्मिक संस्कार होते, आध्यात्मिक संस्कार होते, म्हणजे ज्ञानेश्वरांचं कुठेतरी त्यांनी ओवी वाचली असणार, पसायदान त्यांना माहीत असणार, पसायदान त्यांनी म्हटलेलं असणार. तर या सगळ्या संस्कारातून एक आध्यात्मिक प्रेरणा त्यांना मिळाली आहे. याचं कारण सांगतो की ज्ञानेश्वर हे संत होते, योगी होते, त्यांच्याकडे ना धन ना संपत्ती काही नव्हतं. त्यामुळे संतपणाला साजेशी जी प्रार्थना आहे ती त्यांनी आपल्या पसायदानातून केली. विश्वात्मक प्रार्थना असं ज्याला म्हणतो आपण, सगळ्या जगाच्या कल्याणाची प्रार्थना. अशा उलट अहिल्याबाईंना ज्ञानेश्वरांचा हा विचार माहिती होता आणि ज्ञानेश्वरांकडे जे नव्हतं, सत्ता नव्हती, ती अहिल्याबाईंकडे होती. धनसंपत्ती अहिल्याबाईंकडे होती आणि लोकांकरता कार्य करण्याची तळमळ होती. आणि ज्ञानेश्वरीतला जो विचार आहे, विश्वात्मक विचार, हा विचार अहिल्याबाईंनी आपल्या कार्याच्या रूपाने, सगळ्या सार्वजनिक कल्याणकारी कार्यांच्या रूपाने अंमलात आणला असं आपल्याला म्हणता येईल.
खरंच सरांच्या बोलण्यातून असं लक्षात आलं की संत हे कल्पतरूचे झाड असतात. खरं तर संतांनी सर्व समाजाची चिंता आपल्या अंगावर घेतलेली असते, म्हणूनच त्यांना संत म्हटलं जातंय. तसंच अहिल्यादेवी ह्या पण एक संतांपेक्षाही कुठेही कमी नाहीत. त्यांचा परोपकारीपणा जो आहे, सरांच्या ग्रंथातून वाचण्यात आलं की जसं पाणी निथळ वाहतं, जसं झाड हवा, शुद्ध हवा समाजाला देत असतं, म्हणजे देणारा आहे हे सगळं, त्यालाच परोपकार म्हटलं जातं. तसंच अहिल्यादेवीनेही आपल्या राज्यकारभारामध्ये आपल्या प्रजेसाठी, प्रजेच्या सुखासाठी फक्त ते देत राहिल्या, म्हणजे परोपकार करत राहिल्या. या सरांच्या बोलण्यातून, त्यांच्या लेखनातून आपल्याला समजतंय. फार मोठे अभ्यासक आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आणि खरं तर त्यांचं आपल्याला वेळोवेळी या ठिकाणी मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे. धन्यवाद सर, आपण या ठिकाणी सविस्तर माहिती दिली.
धन्यवाद.
खूप खूप आभार.